रवींद्र धाब्यासमोर उभा असलेल्या ट्रॅव्हल्समधून अज्ञात व्यक्तीने दागिने व रोख रक्कम 4 लाख रुपयाचा ऐवज लंपास केला. म्हणून या प्रकरणी नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 11 वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली आहे. म्हणून दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजून 10 मिनिटांनी नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 29 सप्टेंबर रोजी रविवारी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या रवींद्र धाब्यासमोर ट्रॅव्हल्स ही उभी होती. त्या ठिकाणी फिर्यादी याच्यामध्ये किमतीचे दागिने ऐवज हे शर्मा ट्रॅव्हल्स क्रमांक MH 26 CH 0230मधून फिर्यादी हे लघुशंकेसाठी थांबले असता ट्रॅव्हल्समधून उतरले असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहेत. म्हणून यामध्ये 3,70,000 रुपयाचे दागिने व 30,000 रुपये रोख असे एकूण 4 लाख रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी हर्षल घनश्याम कतिरा, वय 28 वर्ष, व्यवसाय चांदीची मार्केटिंग, राहणार रूम नंबर 11, बाबाया नगर, SP road, Aziz ग्लाससमोर, जोगेश्वरी वेस्ट, मुंबई यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याच्या विरोधात कलम 303(2) BNS नुसार नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रोकडे हे करत आहेत.